मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की आमचं सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांना देखील स्पष्टपणे माहीत आहे की ओबीसी समाजाचं संरक्षण हे आपल्यालाच करावं लागणार आहे, त्यामुळे त्यांची ही भूमिका ही तशाच प्रकारची आहे आणि जोपर्यंत भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आहे तोपर्यंत काहीही झालं तरी ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही. जर अशी वेळ आली की आम्हाला ओबीसींना संरक्षण देता येत नाही तर मी स्वतः जाऊन माझ्या वरिष्ठांशी बोलेल, पण काहीही झालं तरी ओबीसींना या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होऊन देणार नाही अशी भाजपची स्पष्ट भूमिका आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
गांधीचा वध झालेला नाही, ती गोळी दुसऱ्याची आहे.
आणि पोस्ट मॉर्टम रिपोर्टवरही आक्षेप.
कोणी
नथुराम गोडसे यांनी झाडलेल्या गोळ्या आणि महात्मा गांधी.
नाही, मला याची काही कल्पना नाही. त्यामुळे म्हणजे कोण काय बोललं हेच मला माहीत नाही. जे मी ऐकलं नाही ते मला विचारून बघा. दुसरं काय असेल तुमचं तर.
छगन भुजबळ यांनी भूमिका घेतलेली आहे की वेळ पडल्यास मला पक्षातून बाहेर काढा, पण मी माझा लढा सुरूच ठेवेल, कारण की कुठेतरी त्यांचा पक्षातूनही त्यांना विरोध होऊ लागलेला आहे.
पहिली गोष्ट तर मी अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की आमचं सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांना देखील हे स्पष्टपणे अतिशय माहिती आहे की ओबीसी समाजाचं संरक्षण आपल्याला करावंच लागेल. त्यामुळे त्यांचीही भूमिका ही तशाच प्रकारची आहे. आणि मी अगदी स्पष्टपणे सांगू इच्छितो की जोपर्यंत भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आहे तोपर्यंत काहीही झालं तरी आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही.
हां हां, एकदा
उद्या जर अशी वेळ आली की आम्हाला ओबीसीला संरक्षण देता येत नाही, मी स्वतः जाऊन माझ्या वरिष्ठांशी बोलेल, पण काही झालं तरी ओबीसींना या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होणार नाही, ही भारतीय जनता पक्षाची आमची भूमिका आहे.
एकदा सांगा, एकदा सांगा फक्त.
आणि भुजबळ साहेबांना देखील माझं सांगणं आहे, मी त्यांच्याशी स्वतः चर्चा करणार आहे. जे काही त्यांचे आक्षेप असतील त्यांनी निश्चित सांगावे. जर कुठेही अन्याय होत असेल ओबीसीवर तर आपण निश्चितपणे त्याच्यामध्ये परिवर्तन करू, बदल करू, त्याच्यात आवश्यक त्या प्रकारे ज्या काही सुधारणा करायच्या आहेत त्या आपण करू. ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. प्रायमाफेसी आमचं मत अगदी स्पष्ट आहे आणि मुख्यमंत्र्यांचंही मत आहे की आत्ता जो काही घेतलेला निर्णय आहे तो कुठलाही सरसकट घेतलेला निर्णय नाही आहे. ज्यांच्या एंट्रीज आहेत त्यांना सरळतेने कसं मिळेल सर्टिफिकेट, एवढाच हा निर्णय आहे. त्यामुळे जे काही मीडियामध्ये येत आहे, जे काही आकडे मीडियामध्ये येत आहेत, जे काही वेगवेगळे विषय मीडियामध्ये येत आहेत, या विषयांवर दोन्ही बाजूने म्हणजे ओबीसी समाजाच्या बाजूने किंवा इकडे मराठा समाजाच्या बाजूने रिॲक्शन देणं हे अत्यंत अयोग्य ठरेल. माझं मत अतिशय स्पष्ट आहे, सरकारची भूमिका बॅलन्स्ड आहे. सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही प्रोसेस सुरू केलेली आहे. त्यामुळे जे काही कायदेशीर प्रोसेस करून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे, त्या संदर्भात राज्य मागासवर्ग आयोग पूर्ण कारवाई करत आहे. अशा परिस्थितीमध्ये यावर मला असं वाटतं की सगळ्यांनीच संयम बाळगला पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टी जोपर्यंत सरकारमध्ये आहे आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही.
राज ठाकरे म्हणतात आरक्षण केवळ.
हो, तुम्ही स्पष्ट सांगता.